नमस्कार, मी रेश्मा विक्रांत मोरे. माझी मुलगी तन्वी विक्रांत मोरे ही बाय बर्थ नॉर्मल होती, पण ती 2 महिन्याची झाल्यानंतर ती खूप झोपायला लागली आणि पांढरी पडली. त्यामुळे आमच्या मनात शंका आली की ही असं म्हणजे हिच्या बाबतीत असं का होतंय. त्यासाठी आम्ही तिला आमचे फॅमिली डॉक्टर त्यांच्याकडे घेऊन गेलो. त्यांनी तिला पाहिल्यानंतर तिची ब्लड टेस्ट करायला सांगितली. ब्लड टेस्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये दिसून आलं की तिचं हिमोग्लोबिन 2.2 इतकं झालं होतं. त्यावरून त्यांनी डिटेक्ट केलं की तन्वीला डायमंड ब्लॅकफॅन सिंड्रम या आजाराने ती त्रस्त आहे. डायमंड ब्लॅकफॅन सिंड्रम याच्यामध्ये तिच्या शरीरातला एक जीन तिच्या RBC destroy करायचा. मग आता त्याच्यावर काय उपाय म्हणून त्यांनी तिला ब्लड ट्रान्सफ्युजन देण्याची सुरुवात केली. ब्लड ट्रान्सफ्युजन दिल्यानंतर तिची हिमोग्लोबिनची लेवल 6 झाली. मग त्याच्यानंतरही परत 1 महिन्यानंतर तिचं हिमोग्लोबिन ड्रॉप डाऊन झालं. मग असं का होतं या विचाराने आम्ही सुद्धा त्रस्त होतो. असं करताना आम्हाला डॉक्टर ह्या आमच्या परिचित होत्या, त्यांनी आम्हाला योगेश चांदोरकर यांच्याबद्दल इन्सिस्ट केलं. आम्ही योगेश चांदोरकरांकडे तिला ट्रीटमेंटसाठी घेऊन गेलो. जी काय तिची हिस्ट्री होती ती आम्ही त्यांना सांगितली. त्यानंतर निरामयची ट्रीटमेंट चालू झाली. निरामयच्या ट्रीटमेंटमध्ये प्रत्येक महिन्याला तिला फरक पडत गेला. प्रत्येक महिन्याला तिची हिमोग्लोबिन लेवल वाढत गेली. 1 पॉईंटनी तिचं हिमोग्लोबिन वाढलं, म्हणजेच तिचं हिमोग्लोबिन 7 झालं. त्यानंतर परत पुढच्या महिन्यामध्ये आम्ही ब्लड टेस्ट जेव्हा केली तेव्हा तिचं हिमोग्लोबिन 8 झालं आणि आत्तापर्यंत तिचं हिमोग्लोबिन 11 होऊन आता तिची प्रकृती एकदम स्टेबल आहे. आता तिचं हिमोग्लोबिन 11 आहे. आता आम्ही सगळ्या संकटातून बाहेर पडलो.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.